नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज सकाळीच एक दुःखद घटना घडली. अजितदादा पवार यांचं विमानाचा अपघात होऊन मृत्यू झालेला आहे. मी बारामतीची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काल दादा मुंबईला गेले होते, ZPचे प्रचार होता. आज सकाळी येत होते, विमानानेच येत होते. तर सकाळीच 9 वाजता त्यांच्या विमानाचा काहीतरी विमानाचं घोटाळा झाला, त्यामुळे त्यांच्या विमान कोसळलं आणि जागीच बाकीचे 6 जण होते ते जागीच गेले आणि दादा सिरियस होते. दादांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण दादा नाहीत वाचले. खूप आणि खूप दुःखाची गोष्ट आहे. बारामतीमध्ये दादांचं खूप दरारा होता. दादांशिवाय बारामतीत पानही हलत नव्हतं. खूप दुःखद घटना आहे. दादा बारामतीचे शान होते. बारामतीच्या सगळ्या महिला त्यांना भाऊ मानत होत्या. दादांचं खूप चांगलं राजकारणात काम होतं. दादांचं खूप वय झालं नव्हतं, पण शेवटी नशीब होतं. असं व्हायला नको होतं दादांबरोबर. आम्हालाही खूप वाईट वाटलं दादांचं असं झाल्यानंतर. दादा मुंबईवरून येत होते, त्यांच्या विमानाचा तांत्रिक अडचणीमुळे घोटाळा झाला, त्यामुळे त्यांचे विमान कोसळलं खाली. त्यात दादा सिरियस होते, बाकीचे 5 ते 6 जण जागीच गेले. आम्हाला विश्वासही बसत नव्हता की दादांबरोबर असं काही होईल. खूप आणि खूप वाईट गोष्ट घडली. सकाळपासून टीव्हीला त्याच बातम्या आहेत. खूप वाईट झाल्यामुळे सगळी महाराष्ट्रात खळबळ उडाली. बारामतीचे ढाण्या भाग गेला. खूप वाईट वाटलं, डोळ्यातून अश्रूही आले. खूप आणि खूप सकाळपासून इतका खराब दिवस गेला. दादा हे खूप चांगले होते. दादांनी बऱ्याच जणांची कामे केली होती.
बारामतीमध्ये खराडवाडीच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे, तिथं हे विमान कोसळलं, तिथं हा अपघात झाला. खूप वाईट झालं दादांविषयी. आता त्यांची फॅमिली वगैरे, सुनेत्राताई आणि सुप्रियाताई ह्या दोघीही दिल्लीला आहेत. त्या आत्ता सध्या रवाना होत आहेत, म्हणजे निघाल्या आहेत दादांकडे येण्यासाठी. दवाखान्याच्या बाहेर खूप गर्दी झालेली आहे. दादा म्हणजे एक असे व्यक्ती होते की त्यांनी सगळ्यांची कामं केली, कुणावर रागवणार नाहीत वगैरे. खूप चांगले दादा होते. दादांचं खूप असं बारामतीत दरारा होता, त्यांच्या शब्दाच्या बाहेर कोणी जात नव्हतं. दादा खूप चांगले माणूस होते. त्यांच्याबरोबर असं व्हायला नको होतं, पण झालं. खूप दुःखद घटना आहे. बारामतीमध्ये कोणालाच अजूनही विश्वास बसत नाही की दादा गेले. पहिल्यांदा तर टीव्हीला बातमी आली त्यावेळेस विश्वास बसलाच नाही, पण आता खरोखरच ही बातमी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओही शेअर करा. धन्यवाद.